काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील आंबी खालसा गावांतर्गत असलेल्या तांगडी कोठे बुद्रुक हद्दीतील मुळा नदीपात्रामध्ये अवैध वाळू तस्करी जोरात सुरू आहे. माहिती देऊनही अधिकारी दखल घेत नसल्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. पठार भागाची जीवनदायिनी मुळामाई खळखळून वाहत असते आणि संपूर्ण भाग सुजलाम सुफलाम करत असते. आता याच नदीपात्रातील पाणी कमी होऊ लागल्यामुळे तस्करांच्या नजरा मुळामाईकडे वळल्यात, तर दिवसाढवळ्या लचके तोडून तिची लूट सुरू झाली आहे. दिवसा चाळा आणि रात्री पळा या वाक्याला साजेसं काम वाळू तस्करांकडून सुरू आहे. दिवसभर मजुरांच्या साह्यानं वाळू चाळायची आणि रात्री ती वाळू ट्रॅक्टर डंपरच्या साह्यानं घेऊन पळायची असं काम सध्या सुरू आहे. चार पाच ट्रॅक्टरच्या साह्यानं ही वाळू तस्करी सुरू असून रात्रभर हे ट्रॅक्टर सुरू असतात, त्यामुळं नागरिकांच्या झोपा मोडल्यात. संबंधित तलाठ्याची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी तांगडी येथील सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र गडगे यांनी केली आहे. मी याआधी देखील तक्रारी केल्यात, मात्र त्याची कुणीही दखल घेतली नाही. उलट तक्रार केल्यानंतर अधिकच वाळू उपसा सुरू झाला असंही गडगे यांनी म्हटलंय.
आंबी खालसा तलाठी कार्यालयाच्या हद्दीमध्ये ही आमची वाडी इथे तांगडी गाव आणि इथं दिवसाढवळ्या वाळू चोरीला जाते. जवळजवळ दोन महिन्यापासून आहे ना ही वाळू चोरीला जाते. इथं तलाठी अजिबात लक्ष देत नाही. त्यांच्या आर्थिक हित असल्याशिवाय हे होत शक्यच नाही. दिवसा वाळू चाळली जाते आणि रात्रीचं ट्रॅक्टरनी नेली जाते. तर इथं रात्रभर ट्रॅक्टर चालू असतात. इथं तलाठ्याचं अजिबात लक्ष नाही. लक्ष असेल पण ते पैशाकडं असेल मला वाटतं. हां, ते हे नदीचं त्यांना काही घेणं देणं नाही. आता महसूल मंत्री एवढे चांगले आहेत विखे पाटील, पण त्यांचं ते आदेश ऐका नाही इथले खालचे. ते तलाठ्याची बदली झाली पाहिजे. कारण इथं तुम्ही येऊन बघा, कोणतेही अधिकारी आणले तर तुम्हाला हे सगळं दिसेल इथं. म्हणजे ही मागणी आहे आणि तलाठ्याची खात्याने चौकशी झालीच पाहिजे.
किती ट्रॅक्टर चालू असतात इथं?
चार पाच ट्रॅक्टर रात्रीचं रात्रभर चालू असतात. तुम्ही रात्रीचं येऊन बघा इथं, इथं काय तमाशा चालू असतो नदीला. इथं कोठे इथं कोट्यापासून ते तांगडीच्या हद्दीपर्यंत हे जेवढे मोकळी जागा आहे ना, सगळे ट्रॅक्टर चालू आहेत इथं टोटल.
किती दिवस? मग इथले स्थानिक शेतकरी आता अडवणूक नाही करत का त्यांची इथं पाणी?
शेतकरी अडवणूक करायचं काही संबंध येत नाही. पाठीमागं ते ब- हे केलं होतं त्यांनी, बंद केलं होतं इथं, ते फोडलं होतं ना हे पोयटा वगैरे पण न्यायचे. पण आता इकडे वाळूकडं जमलेत. वाळू तर दरवर्षीच नेतात. इथं तलाट्याचं म्हणजे लक्षच नाही. तलाट्याची बदली किंवा खात्याने चौकशी केली पाहिजे वरून, वरच्या अधिकाऱ्यांनी त्यांची. कारण सांगून पण ते इथं पंचनाम्याला येत नाहीत. आणि तुम्ही हे खड्डे हे बघा ना, तुम्ही इथं काय प्रयोग आहे चालू सगळे.
सगळे खड्डे आहेत, वाळूचे ढीग आहेत. इथं दोन महिन्यापासून ही वाळू चालू आहे. ही काय आत्ताच नाही ना, काल आज रात्रभर म्हणजे चार पाच ट्रॅक्टर चालू असतं ते. आणि पहिली पण मी तक्रार केली होती प्रांत तहसील कार्यालयाकडे पण आणि पेपरला पण बातम्या, पत्रकारांचे पण तुमचं हे सपोर्ट होता. तर तरी पण त्यांनी काही म्हणजे तक्रारी करून पण दखल घेतलेली नाही तलाट्यांनी. जे आहे ते आहेच. वरून तक्रार केल्यानंतर जास्त माल काढायला लागले. व रात्रभर एवढे ट्रॅक्टर चालू असतात इथं, झोपा नाही लोकांना. घरात झोपलो तरी ते आवाज नुसता कानात आहे ट्रॅक्टरचं. तुम्ही स्वतः येऊन बघा. पोलीस खातंही लक्ष देत नाही आणि इथं महसूलवाली पण नाही. म्हणजे या गावाला कोणी वाली आहे की नाही माहीत नाही असं. आंबी खालसाच्या हद्दीत येते. आंबी खालसा, पोस्ट घारगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. ते अधिकारी आले तरी इथं हे जे आहे ते दिसतंय तिथं समोर काय आहे ते.
दरम्यान मुळा नदी पात्रालगतच्या शेतकऱ्यांची सिंचन व्यवस्था ही नदीवरच अवलंबून आहे. त्यात पाणी कमी होत असल्यामुळं वाळू तस्करांनी जोरदार वाळू उपसा सुरू केलाय आणि यामुळं पाणी संपून वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही असं शेतकरी वर्गातून बोललं जात आहे. तर सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र गडगे यांनी या प्रकरणी गंभीर आरोप केले असून या सर्वांची दखल वरिष्ठांसह महसूल मंत्री घेणार का, वाळू तस्करी थांबणार की येरे माझ्या मागल्या अशी परिस्थिती असणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.